हाय. Thank you भैया. अंकित. हाय भैया, पवन भैया.
I'm talking to you, motherfucker! Are you? What are you saying? Fucking my girl, man, it's wrong. Oh, I gotta fuck someone. You want me to fuck you instead? Is that the problem here? Take off your pants. Oh, yeah, that's fuck. You think this is funny? Get them off! I told him to leave it, Trevor. I told him. Leave it. Leave it. Shut up, Ron. I'm about to fuck me in the head, ain't I, cowboy? Get my boy sucked from his toothless gums. Fuck you, Trevor.
हाय दादा, प्रवीण दादा.
All right, cowboy.
हो, मराठी आहे दादा मी.
I didn't have to buy that. I know, cowboy. It's okay.
हाय दादा, प्रवीण सोनवणे. मी पुण्याला आहे दादा, पुण्याला राहते मी. हो दादा, झालं जेवण. हे सगळं याच्यामध्ये जाणार आहे, तर थोडं विचार करून बोला. दादा, मी पुण्यामध्ये तळेगावला राहतो आम्ही. जे वाईट कमेंट करतील त्यांना मी रिप्लायच देणार नाही आहे. कारण की असे लोक आपल्या लाईफमध्ये येतच राहतात आणि आपण त्यांना इग्नोर करायचं. आपले मराठी लोक असं जास्त करून बोलत नाही. पण बघू, त्याचे ज्याचे संस्कार जसे आहेत तो तसंच बोलणार आहे, दुसरं काय. हो प्रवीण दादा.
ज्यांना खराब कमेंट करायचे असेल ते लाईव्हमध्ये येऊच नका, गरज नाही आहे मला. नमस्ते दादा. जे व्यवस्थित विचारतील त्यांनाच मी रिप्लाय देईल. झालं का सगळ्यांचं जेवण? दादा, मी तळेगावला राहते, पुण्यामध्ये तळेगाव. ओके देवेंद्र दादा. हाय भाभी, राणी बिहारी. ओके दादा. मास्टर. जय जिजाऊ, जय शिवराव दादा. भालेराव पवार. मला असं वाटतं जास्त करून माझे व्हिडिओ मराठी लोकच बघता असं वाटतं मला, कारण की खूप कमी लोक आहेत ते ज्यांच्या कमेंट आहेत हिंदीमध्ये.
माझे रील्स सगळे व्हिडिओ हेच बघता. आणि मला तुम्ही जर इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तिथं पण नक्की जाऊन फॉलो करा. तिथं मी आता अकाउंट बनवलेला आहे इंस्टाग्रामला. तर तिथं माझं ID आहे दसपुते रुपाली 60. तर फॉलो केलं नसेल तर जाऊन मला लवकर फॉलो करा. दादा, मी सोनू पाटील, मी गुजरातची आहे. आणि म्हणजे माझे पप्पा वगैरे ते गाव त्यांचं धुळे आहे आणि आम्ही आता सध्या गुजरातला राहतो. मी आता पुण्यात राहते दादा. मी तळेगावला राहते पुण्यामध्ये. हो दादा, झालं. संभाजी गावली. मी सेकंड टाइम लाईव्ह आली असेल, मी जास्त लाईव्ह येत नाही. आहेत ना दाजी, TV बघताय. माझा मुलगा लहान आहे ना, मग तो पण इथे आला असता म्हणून मग. भैया, मैं पुणे में रहती हूँ. <clears throat> हे बघा, मी एक गोष्ट सांगते, मला लाईव्हमध्ये कोणालाही वाईट बोलायचं नाहीये, नाहीतर मला त्या पद्धतीने बोलता येतं. ज्या पद्धतीने तुम्ही बोलता आहेत ना, मला त्याच्या खालच्या पद्धतीने बोलता येतं, पण मला लाईव्हमध्ये तसं बोलायचं नाही. म्हणून तुम्ही खूप सांभाळून बोला, नाहीतर मला गरज नाही, तुम्ही इथून जाऊ शकता. बाय दादा. काय नाही, मी हाऊसवाईफ आहे, काय नाही करत. हो दादा, मी धुळ्याची आहे, भालेराव पवार. दादा, थंडी आहे ना, म्हणून मग आता मी हे टी शर्ट वेअर केलेला आहे. काही नाही, जे वाईट कमेंट करता तर ते त्यांच्या घरात पण तसंच वागत असतील मला असं वाटतं. आणि हा जो माणूस आहे हा मराठी आहे, प्रवीण थारोड थोराट, हा प्रवीण थोराट. याचा स्क्रीनशॉट केलेला आहे, मी नंतर तुम्हाला दाखवेल.
मी पुण्यात तळेगावला राहते. दादा, मला बघा, माझ्या तोंडातून मला घाण बोलायचं नाही. जे घाण आहेत ते घाण कमेंट करतील. ते घाण बोलून आपण आपलं हे नाही करायचं. बोलू दे ज्यांना जे बोलायचं आहे ते. दादा, मी तळेगावला राहते. पुण्यामध्ये तळेगाव आहे, तिथं राहते मी. ओके दादा, भालेराव पवार. हाय दादा, नमस्कार. अक्षय क्रिएशन. मी माझं नाही दादा, मी लवकरच मीटअप ठेवेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. हो दादा, झालं जेवण. तळेगाव. दादा, मी पुण्यामध्ये तळेगाव आहे, तिथून बोलते मी. अनिल, नमस्कार दादा. मी पुण्यावरून बोलते दादा. पुण्यामध्ये तळेगाव आहे ना, तिथं. मी जो जो वाईट बोललेला आहे त्याचे स्क्रीनशॉट घेतलेले आहेत, ते व्हिडिओमध्ये दिसणार आहेत तुम्हाला. अच्छा, हडपसर. नाही दादा, मी तळेगावला राहते. तळेगाव पण दोन आहेत बरं का दादा, पुण्यामध्ये तळेगाव पण दोन आहेत. हो, पुणे तिथं काय होणं. अच्छा.
मानस मेखणे, हाय दादा. जर मराठी लोक येऊन तुम्ही एक मराठी बाईला वाईट कमेंट करणार तर तुम्ही विचार करून घ्या की तुम्ही काय बोलताय म्हणून. जो वाईट बोलतो मी त्याला सांगते, जो मला व्यवस्थित विचारतोय मी त्याला व्यवस्थित उत्तर देणार. किंग गेमकर, ओके दादा. हॅलो मानस. शिर्डीला माझं सासरच नाशिकचं आहे. मला शिर्डी तिथून खूप जवळ आहे, तर नक्की येईल मी लवकरच. हो दादा, मी वाणी आहे. पुण्यात तळेगावला राहते. नमस्कार दादा, मी पुण्यात तळेगावला राहते. Shivkant Pande, hi hi. SR creation, hi. Okay दादा. Thank you दादा. मी सिम्पलच राहते, मला असंच आवडतं. का रे दादा, तू यूट्यूबला आहे का? अक्षय क्रिएशन 512 शिवराय. ताई, तुमचे जेवण झाले का? हो दादा. ओके दादा. मी तुम्हाला सांगू का, माझं माहेर आहे गुजरातचं आणि मी इकडे आता म्हणजे माझं सासर आहे नाशिकचं आणि मी पुण्याला राहते. हाय हाय.
दादा, मी पुण्यावरून बोलते. थंडी आहे ना इथं खूप आहे. आज थोडी कमी आहे थंडी. संजय पाटील. ओके दादा, मी तुला नक्की सबस्क्राईब करेल. अक्षय क्रिएशन 512 याला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला म्हणतोय की ताई, मी तुला सबस्क्राईब केलंय, तुम्हाला रिटर्नमध्ये सबस्क्राईब कर. हो दादा, नक्की करेल. संतोष, नमस्कार दादा, नमस्कार. दाजी अकाउंटंट आहे. हे जे तुम्ही मला क्वेश्चन विचारताय ना, याच्यावर मी यूट्यूबवर पूर्ण एक व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये मी सगळ्यांचं उत्तर देईल. ओके दादा, नमस्कार. कारण की लाईव्हमध्ये एवढं सांगू शकत नाही मी. मी प्रॉपर एक व्हिडिओ बनवेल, तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. ओके दादा, thank you. असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. संजय पाटील, हो दादा, झालं जेवण. त्याचा पण मी उद्या व्लॉग अपलोड करणार आहे. तर मी आज काय बनवलं होतं जेवणाला ते तुम्हाला सांगते मी व्लॉगमध्ये. माझे डेलीचे व्लॉग असतात. दादा आहेत ना, ते टीव्ही बघताय. माझा मुलगा लहान आहे ना, मग तो ते त्यांना त्याला सांभाळताय, म्हणून मग मी इथं बसले. हो दादा, काही लोकांमुळेच आपण मागं होतो, पण काय नाही, असे सपोर्ट करणारे पण खूप जण आहेत. तर हो, तुमच्या प्रेमामुळे मी नक्कीच पुढे जाईल. कारण की आपल्या वाणी समाजामध्ये शक्यतोवर कोणी व्हिडिओ बनवत नाही असं मला वाटतं, पण मी घेतलेलं आहे आता एवढं मोठं डिसिजन, तर मी याला नक्कीच पार पाडेल. तुमच्यासारखे लोक आहेत मला सपोर्ट करायला. असंच तुमचं प्रेम राहू द्या.
हो दादा, thank you. हे मला जे प्रश्न विचारले ते मी एक पूर्ण व्लॉग बनवेल, त्याच्यामध्ये मी पूर्ण माझी डिटेल सांगेल तुम्हाला, मी कुठली आहे, काय आहे म्हणून. ज्यांनी माझे व्लॉग बघितले नसतील त्याच्यामध्ये मी थोड्या थोड्या गोष्टी सांगत असते माझ्या. प्रकाश शेलके, हाय दादा. आणि मी तुम्हाला सांगते, मला वाईट कमेंट करणारे फक्त 1% लोक आहे. बाकी मला आजपर्यंत व्हिडिओमध्ये कोणीही वाईट कमेंट केलेली नाही. सगळ्या लोकांनी मला छानच कमेंट करता आणि फक्त 1% लोक आहे की ते वाईट कमेंट करता आणि जास्त करून मराठी लोक तर वाईट बोलतच नाही मला आणि त्यांचेच कमेंट जास्त असतात मराठी लोकांचे. मला असं वाटतं जास्त करून मराठीच माझे व्हिडिओ बघताय, कारण की खूप जण. दादा, मी पुण्यावरून बोलते. पुण्याला मी तळेगावमध्ये राहते. प्रकाश शेलके. नाही, मी रोज नाही येत, मी कधी कधीच लाईव्ह येते. कोण कोण माझे ब्लॉग बघतं नक्की मला सांगा. नाही नाही माहिती, मी जास्त करून लग्नात जातच नाही. कुठे पाहिलंय मला पण नाही माहिती. मानस विजय पाटील, दादा, मी पुण्यात राहते. हो, आज माझ्या लाईव्हमध्ये खूप जण आलेत आणि मी सेकंड टाइम लाईव्ह आलेली आहे. मी जास्त लाईव्ह येत नाही, म्हणजे आता मला 1-1.5 वर्ष झाला असेल मी चॅनल चालू केलं होतं, त्याच्यानंतर अजून बंद केलं, त्याच्यानंतर तरी पण मला लोक एवढं प्रेम करत आहेत, तर thank you. मी एकच वेळा लाईव्ह आली होती दादा, तुम्हाला सांगू का, 15 दिवस अगोदर आली होती बस आणि हे सेकंड टाइम लाईव्ह आलेली. मी जास्त लाईव्ह येत नाही.
विजय पाटील दादा, मी पुण्यात राहते. हो, वाईट कमेंटकडे मी दुर्लक्षच करणार आहे. बोगस लोक असतात माहिती मला. मी पूर्ण मेंटली स्ट्रॉंग होऊनच व्हिडिओ बनवायचं चालू केलेलं आहे. ओके दादा, विजय पाटील कोल्हापूरहून आहेत. ओके. खूप लोक मला ह्यावेळेस लाईव्हला खूप लोक जॉईन झालेले आहेत. हाय दादा नितीन. माझे तुम्ही माझं नाव रुपाली आहे दादा. हो, मला माहिती आहे की दुनिया कशी आहे म्हणून. मी तशी मेंटली स्ट्रॉंगच आहे. मला गरज नाही. मला वाईट कमेंट केली ना, मी त्या लोकांजवळ बघणार सुद्धा नाही. आणि ज्याने वाईट कमेंट केली त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मी पूर्ण याला ब्लॉग टाकणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे सगळ्या लोकांना कळेल की याची लायकी काय आहे म्हणून. माझ्या लाईव्हमध्ये येऊन वाईट कमेंट करायचीच नाही, मी तर पहिलेच सांगून देते. दादा, मी गुजरातची आहे. खूप बाया ऐकून घेत असतील, पण मी ऐकणारी नाही. मी उत्तरला उत्तर लाईव्हमध्येच देईल आणि अशा प्रकारे देईल की नंतर तुम्ही इथं येऊन वाईट कमेंट करणारच नाही. ओके दादा. महाराष्ट्र लातूर. नितीन. Thank you दादा. मी तुम्हाला सांगू ना की मला मला असं वाटतं की मला स्पष्ट व्यवस्थित मराठी बोलता येत नाही अजून पण, कारण की मी गुजरातची आहे. पण मी ट्राय करते की मला येईल बोलता असं म्हणून. हो, आता माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले म्हणून मला तेवढं तोंडाला हे झालंय की बोलता येतं. नाही तर पहिले तुम्हाला माझं बोलण्यावरून वाटायचंच नाही की ही मराठी आहे म्हणून. कोणाकोणाला गुजराती बोलता येतं मला सांगा बरं.
नाही, लाईव्ह येण्याचा विषय कसा आहे की नितीन दादा, कसं आहे, आपल्या ऑडियन्सला आपण जेव्हा आपण लाईव्ह जातो ना, तर पर्सनली आपण त्यांना ओळखतो असं म्हणून आहे, दुसरं काही नाही दादा. लाईव्ह आणण्याचं कारण दुसरं काहीच नाही. ओके मानस दादा. हो, बोलता येतं मला. अच्छा, तुम्हाला